आज आपण FI innovative कंपनीचं सिलिकॉन बाईंडर जे आहे त्याचे आपण पानावर प्रत्यक्षात ट्रायल घेतोय. बघा आपण त्या पद्धतीने कशी ती पानावर त्याची ट्रायल घेतोय. आपण याचा वापर स्टिकर, पेनिट्रेटर आणि ॲक्टिवेटर म्हणून करायचा ठरवलेला आहे व आपण त्या पद्धतीनंच त्याचं रिकमेंडेशन देत असतो. सुरुवातीला आपण पाण्याचा एक थेंब पानावर टाकून बघू आणि त्याच्यावर ते बाइंडर टाकून बघू किती फास्ट आणि किती लवकर ते स्प्रेड होतं आहे, पेनिट्रेट होतं आहे आणि पानाला चिकटतंय, याचा आपण डेमो करून बघू. पानाच्या खालची साईड पण आता तुम्हाला ओली दिसेल.
शिरा पर
हे बघा, त्यांनी ते पेनिट्रेशनचं काम म्हणजे पानात औषधाला किंवा पाण्याला आतमध्ये पोचवायचं काम पूर्ण केलं.
शिरा भिजलेला दिसतो.
घुमा लो मत, ऐसा अभी नीचे ज़्यादा गीला हो जाएगा.
आणि तुम्ही पानाचा कलर पण बघू शकता. हे बघा, इथपर्यंत अजून पूर्ण ते येतंय तोपर्यंत तुम्ही बघा इकडं पानाचा कलर सुद्धा त्याचा चेंज झाला. हे बघा, इथं ही साईड तुमची पूर्ण त्यांनी कव्हर केली बघा. Sticker, penetrator, Activator.
active.